हो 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 हो. प्रधानजी, घ्या देवाचं नाव. देवाचं नाव कुठल्या? कुठल्याही घ्या, कुठलाच देव आता तुम्हाला वाचवायला येणार नाही. हो, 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 हो.
अरे देवा,
आता ही माझी तलवार तुमच्या
आ,
तुमच्या
आ,
तुमच्या
कुठं?
छाताडात घुसणार
आ,
आणि मग तुम्ही सदेह स्वर्गात जाणार.
आ,
चला, तयार व्हा मरायला.
आ, वाचवा वाचवा.
अरे ए, काय रे हवालदार, अरे तू प्रधानजींचा खून केलास. अरे महाराज, महाराज, मुजरा महाराज, मुजरा महाराज. ओ अरे मुजरा कसला करतोस? तू चक्क प्रधानजींचा खून केलास. <laughs> नाही महाराज, नाही महाराज, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय महाराज. गैरसमज? माझ्या डोळ्यात देखत तू तुझी तलवार प्रधानजींच्या ह्याच्यात अ, अ, क- कशात महाराज? अ, छाताडात खुपसलीस आणि वर म्हणतोस माझा गैरसमज झाला म्हणून. खरंच आहे महाराज, अ, तुमचा गैरसमज झालाय. अ, प्रधानजी मेलेले नाही आहेत महाराज. ओ अरे एवढी मोठी तलवार खुपसलीस प्रधानजींच्या छाताडात आणि वर म्हणतोस प्रधानजी मेले नाहीत. होय महाराज. उठवू का प्रधानजींना? आ मेलेल्या माणसाला उठवतोस? अरे तू काय जादूगर आहेस का देव बाप्पा? बघा महाराज तुम्ही आता. प्रधानजी, अहो प्रधानजी.
आ, काय झालं काय झालं? कोण गोंधळ करताय?
अरे बापरे, प्रधानजी उठले की. भूत झालं का काय प्रधानजींच?
<laughs> नाही नाही महाराज, अहो भूत बीत काही नाही, मी ओरिजिनल प्रधानजी आहे. <laughs> आपला सेवक प्रधानजी.
अहो प्रधानजी, पण आमच्या डोळ्या देखत या हवालदारानं तुमच्या हाताडात तलवार खुपसली आणि तुम्ही खाली पडलात, तरी पण कसं काय नाही मेलात?
<laughs> ती एक गंमत आहे महाराज.
गंमत?
मी सांगतो महाराज. अहो हे जे आमचं काही मारामारीचं चाललं होतं ना, ते नाटक होतं.
नाटक?
हो महाराज, अहो नाटकाची रंगीत तालीम करत होतो आम्ही. जरासा वेळ होता, तुम्ही यायचा होता अजून, म्हणलं तेवढ्या वेळात रंगीत तालीम करावी. बरोबर महाराज. <laughs> बरोबर, आम्ही दोघं नाटक बसवतोय.
अ तुम्ही दोघं नाटक बसवताय कशासाठी रे? आता काही गणेशोत्सव नाहीये, शाळेच्या कुठल्या गॅदरिंग मध्ये करताय का नाटक?
नाही महाराज, अहो पंढरपुरात नाट्य परिषदेच्या वतीनं तीन दिवस कार्यक्रम होणार आहेत.
काय सांगतो, नाट्य परिषदेच्या वतीनं?
हो महाराज, काल ते सगळे निमंत्रण द्यायला आपल्याला आले होते पत्रिका घेऊन, पण तुम्ही तेव्हा शिकारीला गेलेला होतात. पत्रिका मी ठेवलेली आहे तुमच्या टेबलवर.
अच्छा अच्छा अच्छा, काय काय आहे?
महाराज वीस, एकवीस आणि बावीस तीन दिवस कार्यक्रम आहेत. हा महाराज, आणि त्यातला वीस तारखेचा जो दिवस आहे ना, तो आपल्या राज्यातल्या प्रजेसाठी आहे फक्त, म्हणजे आपल्या प्रजाजनांनी त्यामध्ये रंगमंचावर काही ना काहीतरी कला सादर करावी अशी अपेक्षा आहे महाराज.
अरे वा, म्हणजे चांगली सुवर्ण संधीच आहे की आपल्या राज्यातल्या प्रजेसाठी, नाही का?
<laughs> बरोबर महाराज. महाराज अहो, कलाकारांसाठी रंगमंच ही खूप महत्वाची गोष्ट असते आणि तसा रंगमंच नाट्य परिषद शाखा पंढरपूर आपल्या राज्यातल्या कलाकारांसाठी उपलब्ध करून देते.
वा वा वा, ही म्हणजे खूपच आनंदाची गोष्ट आहे. आपल्या राज्यातली प्रजा ही पूर्वीपासूनच कलावंतांची नगरी आहे. काय मेळे व्हायचे, काय गणेशोत्सवात नाटकं व्हायची. वा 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 वा.
अगदी बरोबर बोललात महाराज. अहो काय ते दिवस होते. आहा हा हा हा, गणेशोत्सवात तर चौका चौकात नाटकं व्हायची. शाहीर प्रेमकुमार भोसले, लिंडर वाडेगावकर, किसन कस्तुरे, विनय बडवे, मधुकर दादा टोमके, प्रशांत गळीतकर. आहा हा हा, काय माणसं एक एक होती आणि काय सादरीकरण करायची ती रंगमंचावरून. वा वा वा.
आणि बरोबर बर का, आम्ही पण खूप ऐकलंय आपल्या प्रजेतल्या जुन्या लोकांबद्दल. वा वा वा, गळीतकरांची नाटकं म्हणजे तर खूपच छान मेजवानी असायची म्हणे.
हा महाराज, अहो ते दिलीप टोमके, रुद्रमणी मिठारी, अरुणभाऊ जोशी यांनी तर गायनामध्ये रेडिओ स्टार बनली ही मंडळी. हो
महाराज, इतका मोठा आपल्या राज्याचा कलेचा वारसा असताना अलीकडच्या काळात मात्र यात खंड पडलेला दिसून येतो. एकतर टीव्हीचं आक्रमण असेल किंवा अन्य काही कारण असतील, पण कलेचा हा मोठा वारसा आपला अलीकडे खंडित झालेला दिसतोय. अरे म्हणून तर नाट्यगृहाची निर्मिती सुरू केली ना, पण काही ना काही अडथळे येत ते नाट्यगृह लांबणीवर पडतंय. अर्थात मी जातीनं लक्ष घातलेलं आहे त्यात. लवकरच आपल्या राज्यात सगळ्या जनतेला, त्याचप्रमाणे पंढरपूरकरांना ही नाट्यगृहाची मेजवानी आम्ही देणार आहोत.
हा महाराज, म्हणजे काय होईल की त्यानिमित्तानं पुन्हा एकदा पंढरपूरकर, आपल्या राज्यातली प्रजा जागरूक होईल, कलेसाठी काही धडपडी करतील, नाटकं बसतील, बाहेरची चांगली नाटकं येतील, नाही का?
हो, कलेचा हा वारसा जपला जायलाच हवा. नाटक असेल, एकांकिका असेल, गीत गायन असेल, वाद्यवादन असेल किंवा इतर कुठलेही कला प्रकार हे जपले जायलाच हवेत. अरे कलेशिवाय माणसाचं आयुष्य नीरस आहे.
कसं बोललात महाराज, कलेशिवाय माणसाच्या आयुष्यामध्ये दुसरं आनंदाचं आहेच काय? त्यामुळं कला ही जगलीच पाहिजे, राज्यकर्त्यांनी ती जगवलीच पाहिजे असं आम्हाला वाटतं. त्या मानानं तुम्ही आमच्या पाठीशी उभे आहात, त्यामुळं आम्ही कलाकार सदैव सज्ज असतो कला सादरीकरणासाठी.
हो, आम्ही आहोतच. आणि तुम्ही तुमच्या कलेमध्ये लक्ष घालून कला सादरीकरण जोमानं करत राहा. आपल्या राज्याचं नाव पुन्हा एकदा त्या सुवर्ण दिवसासारखं मोठं झालं पाहिजे. अ अजिबात कशाची काळजी करायची नाही. तुमचं हे नाटक छान चाललंय. मला आता तुमचं नाटक बघून वाटायला लागलंय की मी पण त्यात छोटीशी भूमिका करावी. मला आहे का भूमिका त्यात?
महाराज अहो, तुम्हाला आमच्या नाटकामध्ये काय
अजिबात तसं बोलायचं नाही. कलेच्या प्रांतात सगळे समसमान. राजा असलो मी तरी इकडं तिकडं स्टेजवर आपण सगळेच कलाकार, नाही का? आ
नक्कीच महाराज. मग आता आमच्या या नाटकात थोडासा बदल करून तुमच्यासाठी भूमिका तयार करतो आणि मग छानपैकी आपण तिघजण
नाट्य परिषदेच्या या वीस तारखेच्या कार्यक्रमामध्ये जो आपल्यासाठी दिवस ठेवलेला आहे त्यामध्ये झकास असं सादरीकरण करूयात. कसं? कसं माझ्या मनातलं बोललात, वा वा. अरे मस्तपैकी धमाल उडवून देऊयात. आणि आम्ही राज्य चालवतो पण आमच्यातला कलाकार मेलेला नाही हे सगळ्या जनतेला दिसायला हवं, प्रजेला कळायला हवं, नाही का?
आ, कसं माझ्या मनातलं बोललात महाराज. हा हा हा, द्या टाळी. आ.
घ्या टाळी. हा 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 हा.